चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजा दिराज्योगिरा श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री गुरुदेव दत्त गुरूरब्रह्म गुरुर विष्णु गुरुरदेव महेश्वर गुरूर साक्षात ब्रह्म श्री गुरुवे नम श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ तारस मंत्र रे मना निर्भय रे मना प्रचण्ड स्वामिबलपाटीशी नित्याय रे मना अतर्क्य ऊत हि स्मरङ्गामि अशक्यै शक्य कर्तिल स्वामी जिते स्वामी चरनादिते नूनकाय स भक्तप्रारब्धकडमि माय

विभूतीनमन नामजाना तीर्थ स्वामी तया पंच प्राण हे तीर्थ न प्र सोडतया जया स्वामी जय अशक्य ही शक्य कर्तील स्वामी ही शक्य करतील स्वामी अशक्यय शक्य करतील स्वामी श्री स्वामी समर्थ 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 धूतचिन्तन श्री गुरुदेवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय कोटि नायक अनन्तकोटिब्रह्माण्डनायकराजाधिराजगिरा श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी समर्थ श्री दत्त ब्रह्मा श्रीगुरुदेवदत्त विष्णु गुरुरविष्णु गुरुरदेव महेश्वरा गुरुरसाक्षात् परब्रह्म श्री श्रीगुरुवे नमः श्री स्वामी समर्थ श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय पहिला श्री गणेशाय नमः श्री सरस्वते नमः श्री गुरुवे नमः श्री कुलदेवताय नम श्री अक्कलकोट निवासी पूर्णदात्ता उतरय दिगंबर वरे स्वामी राजाय नमः ब्रह्मा आनंद परम सुखद केवल ध्यान मूर्ति दत्तादि लगन सदृश तद्वा मस्यादि लक्षमय एकणि ते विमरमचला भावातील तिला गुणवेत सद्गुरूचं नाम आम्ही रक्तवर्ण पद्मनेत्र पत, स्वस्य वदन कटा टोपी जमाला दंडक मंडल उदर कट्ट्या कर रक्षक त्रैगुण त्रैलो त्रैगुणे रहित त्रैलोक्य पालक विष्णायक भक्त वत्सले श्री स्वामी समर्थ अवतार पाई श्री स्वामी समर्थ जय जय क्षीरसागर विलासा माया चक्रचालक अविनाश शे शेष शहरांत विशा अनमतीच्या अनंता જો સકળ જો સકળા વિશ્વાસ જનિક સમુદ્ર કન્યાજન સર્વ કારણ કરતા ગ્રંથારમભૂ નમુ તયા તા મહાવીષ્ણુ ચાવતારક શિવકુમાર પરેશ અગમ્મા લીલા જે ધમા

ब्रह्मा विष्णु महेश्वर तिन्ही देवांचा अवतार लिहिलेला आहे विद्या त्रिकुमार दत्तात्रय नमिता सर्वसंस्थापनाकाने योगी अवतार केली नानाविध वेशनाट न्यायाला प्रतीचे कर्तव्य भंग घेत असे अवतारे प्रत्यक्ष प्रत्यक्ष जो का त्रिकुमार अक्कलकोटे राजा प्रसिद्ध झाला स्वामी रूपे कोट्या आणि कोण्या काळी कोण्या जाती कोण्या कोळी कोणा धर्मास्त्र व वर्णास्त्र व कोळी कोणासही कळे ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटे झाले प्रसिद्ध चमत्कार दाविले नानाविध भक्तम मनोरथ पुरविले जास्त साष्टांग नमुनी कधी प्रार्थना करत होण्या विख्यात महि महा ज्यांनी गावयाचे करता आणि करता तुझी एक स्वामी माझी अठाई वार्ता किपणाची नसेची ऐसेने असतो ती संतु शिल्ली स्वामीराजे मूर्ती कवी कवी लागे अभाई ती वरदस्ते करून आता नमू साधू जास्ती नाही विलग तिथं सातशे ते सातव सुखी आनंदमय सगळी तिथे राहते जास्त व्यालमेको महा गौतक्रंश आणि वरण वार्ताच्या नमन माझ्या साष्टांग कवी फुलफ असं नवीन कवी कालिदास त्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी झाली आणि वामन त्यांची ग्रंथरचना आणि आता एडिचे मानव दयाचे नमन न मिळेलेशाचरणी जडले चित्त ईशत रामित्त ग्रंथारंभ दयान मिळताना अवतुमी संतजनी मदतीनावर कृपा करून आपण आहे हृदय स्थरावनी ग्रंथरचना करावी आता करू नमन जे, जे का स्रोते क्षण महाध्वन आणि सर्वांना सादर बसले परी अमृत जाणवणी परिय अमृत जाणून आदर करावा कि श्रवणी असे माझ्या आणि तीन पावे स्वामींच्या डिला बहुता असे प्रसिद्ध लोक त्यात सर्व वनिता ग्रंथ पसलेला समुद्रचा त्या महाधुतीनं त्या मह ददी तुम्ही फळे घेतली काय द्यावया मानसज्ञाने अनमानना काही कोरोना इथे श्री स्वामी सारांचा नाना पक्ष आदर व्यक्त करत होता प्रथम द्या गोडा हा इति श्री स्वामी चरित सारांश के मंगल चरण घोड़ा श्री शंकर परनमोस्तु श्री श्रीपाद वल्लभ परनमोस्तु श्री स्वामी समर्थ अध्याय दुसरा श्री गणेश जय नमो कामना करून जे वजेती होई त्यांचे मनोरथ कोणी त्याचे निष्ठाम गुप्ता प्रती काही वेळेला साधने होत नाही अक्कलकोट माझा कडे राज्यपाल मोदी यांच्या घरी व्यक्ती समर्थांची तरी भक्त मंडळी व्यक्तीत साहेब कोण कलकत्त्याचा येतो तरी निदर्शनाचा पातळ त्यांच्या दिवशी त्याचा आदरता याचा केला की त्याचा एक एक आला होता दर्शनासी ते येण्यापूर्वी

अपूर्व बांगलादेश समग्र आम्ही असे पाहिले जसे काहीचे दर्शन पाहिले गंगाचा जागा पाव पाहून नाना तीर्थ इंडो ना हरी गाडी कसे केलो पुढे पाहिले केदारीश मिळलो तिथे समग्र ऐंशी हजार हजार नगरे आम्ही ते केली मग तीर्थी सहज ते गोदा तर जागा प्रीती याची माग ध्यादी पुराणांतरी निले केले गोदारे स्थान तळे पाहिले परम पाहुणा काही नाही काही नाही वस कुठे ना हिरावासी पाहतो येऊन या मंगळवेढा केला वास मग येऊन पंढरपुरात स्वैच्छेने राहिलो राहिलोंदर बेगमपुरा पाहिले आम्ही सुंदर राहू आमचे काही दिवस राहिलो देखोरी स्वैच्छेने केवळ मग पाहिले मोळ देशुनी सकळ सोलापुरी तर आम्ही काही महिने वास केला स्वैच्छेने भोगाप्रती पण देईपासून या नगरात आनंद आनंद पैसे आमचे सकाळ वासे मुळापासूनही द्वादशी वर्ष मंगळवेळेप्रती राहिले स्वामीराजे येथे परिधास्थळ्या देवीशी त्यांनी न झाली दर्शनात दर्शनाच्या साधू दिगंपरा लीलावेगळी तीवर कमरेवर सवनं करा दर्शनात तिथे असे इथे श्री स्वामी शेट दर्शन, सारामचं नाना पक्ष संघटना आनंद इति अध्याय श्री स्वामी समर्थ अध्याय श्री ते भक्ती त्याची नाही पुनरावृत्ती पथपावती त्या वेळेला निर्विकार स्वामी होती लोकचमत्कार काही ती काही वर्ष करून वाचली मंगळवेळी सोडिले मंगळवाडी सगळे सर्व मोळा माझे वास्तव्य करीत अपटवे झाले होते ते सकाळी अल्पमती वर्णू केली घेऊ सर्व घेऊ स्वामींशी टोळता केकल पटक अर्धा मार्गावरून टोळांची मार्गे परत आणि बाग पडे टोळं केली या पटवली स्वामी चालले उठवणी बौद्ध वर्षी सेवकांनी परिणाम चना मावशी त्या तेथून निघाले खरपटाकडे आले की रामद्वार हिरो येथे येथे राजे स्वच्छिने येथे एका विज्ञानंद कोकरकर यांची तर कोणी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला पूर्व पुण्य सहस्मीची ती आलेपाची गुरु आकृती स्वामी निदानाने शर्मती सोळपाकडे आढळले एका आधी तर काही सोळपाडी केली नाही तरी बक्ती सर्व स्वामी आले सदनाचे तयाने देखील बक्ती स्वामी तेथे भोजन करते किंवा सोळपाची जितकी आनंद झाला गौ सर्व तैपासणी तयाचे घरी राहिले आम्ही अवतारी राहिले स्वामी अवतारी दुसरे सीता सोळपा सोळपा सुळ्पाक अधिकाधिक तेव्हा ते व राज्यपदाधिकारी मागे राज्य काधिकारी कारवारी परमज्ञानी असती जे झोळपाने गृहपदी आधी कोणी कोणी लोक चमत्कारी ती गावाचं मात्र पसरली लोकांमध्ये पसरली मात्र उपाशी पडला पडला होता तर ते अकोले या नगरात येथे विख्यात पाचले वारता हे सेकरी ऐकून गावं बोलला गायक व आणि गावातही ती येऊनही भारत झाले कधी आम्ही सुत नाही आजवली झाले नाही

पावले वंदिरी शडि नाय गुडा श्री स्वामी राजा पदम श्री श्रीदत्त शिवस्वामी तृतीयोध्याय श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री जयदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय अनंत कोटी ब्रह्मांडनायक नायक राजा श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी समर्थ श्री गणेश तो श्री स्वामी समस्त सरवन्ना आफरत, ना। श्री स्वामी समर्थ सर्वांना श्री स्वामी समर्थ गुरुदेवत्त चॅनल ला नवीन असेल तर लाईक करा शेअर करा चॅनलला ला सबस्क्राईब करा मित्रांनो अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनल आहे आपलं लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ सर्वांना झाला का सर्वांचं चहा पाणी झालं का मित्रांनो चहा पाणी झाला का झाला का नाश्ता वगैरे सर्वांचा झाला का मित्रांनो सर्वांचं आपल्या लाईव्ह स्वागत आहे चॅनलला नवीन असा आमचं लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ सर्वांना सरा तर मित्रांनो बाय सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ